माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक तेवीस मार्च रोजी आपण सांगोला बाजारामध्ये आहे. आता आपण गायींचा बाजार कव्हर करणार आहोत. जे पण कोणी शेतकरी बांधव चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचतील. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही जर्सी गाय कव्हर करतोय, बघू शकता. ही किती वेंदा आहे?
पहिला रे हा चौशे
पहिला रो आहे काय? पहिला रो, दाताला चार दात. काय किंमत सांगता हिची?
ऐंशी रुपये सांगतो.
ऐंशी हजार. फायनल काय होतील हिची?
फायनल सत्तर हजार रुपये
लास्ट सत्तर हजारापर्यंत. त्याच्यात काय होतील का?
होते.
बघा, व्यवहारला बसल्यानंतर मालक म्हणते तर काय तर कमी जास्त होतील. बघा. तुमचं नाव काय?
आप्पा चव्हाण, कोरेगाव, कुमटे, सातारा जिल्हा.
आप्पा चव्हाण. गाव? कोरेगाव, तालुका सातारा जिल्हा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार परत झिरो चार
शहाण्णव झिरो चार डबल झिरो चार त्रेसष्ट एकोणीस.
त्रेसष्ट एकोणीस
अ, किती गाय आणलीत?
तीन.
तीन आणलीत काय? बघा, इकडे बघू शकतो. ही किती वेंदा? ही दुसऱ्यांदा. बघा, शिंगटी आहे. अ, दाताला कसे?
काय जाते
सायदाती. अ, पहिल्या वेताला कशी पिळली?
पहिला आठ रुपये पहिले,
अठरा. पहिल्या वेताला अठरा लिटर पिळलेले आहे. आता किती दिवस अवकाश येईल अजून?
अजून पंधरा दिवस बाकी आहेत.
पंधरा दिवस. दाताला कशी म्हणलाय?
काय जाते
दाताला सायदाती. काय किंमत सांगता येईल?
ऐंशी रुपये सांग.
ऐंशी हजार. व्यवहार बसल्यानंतर काय ते कमी जास्त होतील. बघा, अशाच प्रकारच्या गाई पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आपण आता ही गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. अ, किती वेताची?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे काय?
हा,
बर. दुसऱ्या वेताला किती पिळली?
अठ्ठावीस लिटर.
अठ्ठावीस लिटर.
अठ्ठावीस,
बर. आता किती दिवस अवकाश येईल?
दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस. बघा, दुसऱ्या वेताला अठ्ठावीस लिटर दूध पिळालेले आहे ही गाय. आता तिसऱ्या वेताला खाली होणार आहे, तुम्ही बघू शकता. दाताला कशी आहे?
जुळली आहे.
दाताला जुळलेली आहे. किंमत काय सांगता हिची?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. बर. फायनल काय होतील?
फायनल पंच्याहत्तर.
फायनल पंच्याहत्तरला लास्ट मालक अं, सोडतो म्हणते. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शिवाजी सीताराम जाधव.
हा, मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट सतरा शहात्तर.
ओके, बघा, पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता.
मामा पहिलं रोय का? पहिलं रोय म्हणते. दाताला कशी आहे? दाताला बघितलेली नाही म्हणतायत. किती दिवस अवकाश आहे अजून हिला?
पाच ते सात दिवस.
पाच ते सहा दिवस. बर, गाव कोणतं आहे तुमचं?
वाडेगाव.
वाडेगाव. काय किंमत सांगता ही?
नव्वद.
नव्वद. काय कमी होतील का? कमी होतील का काय?
हिशोबान मागितलं तर देऊ.
मालकाने नव्वद हजार किंमत सांगितलेली आहे, पण व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील म्हणते.
दाताला बघा.
त्यांच्याकडे मोबाईल नाही मामाकडे. आता हे आपण दुसऱ्या व्यताची गाय कव्हर करतोय. किती दिवस अवकाश येईल? पंधरा दिवस. बर, शिंगटे आहे. पहिल्या त्याला कशी पिळी? अठरा. बर, दाताला कसे मला? दाताला जुळली. बर, काय किंमत सांगता हिची? पंच्याहत्तर. काय कमी होतील का? बघा, व्यवहाराला बसल्यानंतर मालक म्हणतात काहीतरी कमी होतील. तुम्ही बघू शकता, मोठ्या मापाचे आहे. तुमचं गाव कोणतं? तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा. एक्क्याण्णव एकोणीस एक्केचाळीस चोपन्न तेरा. बघा, पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता यांच्याशी मी. बघा, टॉप एच एफ आपण ही पहिला रुपाडी कव्हर करतोय, बघू शकता. किती दिवस अवकाश येईल अजून? किती दिवस टायमिंग?
अजून एक दहा बारा दिवस.
दहा ते बारा दिवस हिला अजून टायमिंग आहे. दाताला आदत आहे. काय किंमत सांगता येईल?
सत्तर हजार.
सत्तर. काय कमी होतील का? बघा, मालक म्हणते व्यवहार बसल्यानंतर काहीतरी कमी होते. हा, ही पण तुमचीच आहे का? ही पण तुमचीच आहे का? ही किती वेंदा आहे?
ते दुसरं आहे.
ही दुसऱ्यांदा आहे.
कडव्यात
दाताला कडदात करते. हिची काय किंमत सांगताय?
पासष्ट.
पासष्ट. काय कमी जास्त होतील का?
होतील.
बघा, मालक म्हणते काहीतरी कमी जास्त होतील. गाव कोणतं आहे तुमचं?
कडला
कडलास. नाव सांगा तुमचं.
गणेश सुभाष गायकवाड.
गणेश सुभाष गायकवाड. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव साठ
नव्याण्णव साठ.
पंधरा अठ्ठेचाळीस डबल झिरो.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक रविवारी असताय का तुम्ही? बघा, आता आपण शिंगटी शिंगटी गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता.
किती वेळ ताजे?
दुसरा
तिसऱ्यांदा आहे काय? दाताला कसे?
जुळे.
दाताला जुळले. दुसऱ्या वेताला किती पिळली?
पहिले एकाला ते नऊ नऊ.
नऊ नऊ. बरं. आता किती दिवस अवकाश येईल?
आता येईल महिना होऊन गेला आता पंधरा हा.
येईल काय? बर. काय किंमत सांगता येईल?
किंमत चाळीस हजार.
चाळीस हजार. बर. काय कमी होतील का?
काय कमी झालं तर हजार पाचशे दोन हजार.
अं, मालक म्हणते थोडेफार अं, कमी जास्त होतील. तुमचं गाव कोणतं आहे?
माशे.
माळशिरस. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही सांगतायत मी अडाणी.
बरं बरं, मोबाईल नंबर त्यांना सांगता येत नाही. बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारच्या गायींच्या किमती आहेत. ही गाय आपण कव्हर करतो. किती वेंदा आहे? किती वेंदा आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. पहिल्या वेताला किती पिळली? पहिल्या वेताला किती पिळली?
सोळा.
सोळा लिटर पिळाले आहे. बघा, तुम्ही बघू शकता. दाताला कशी?
साईज असेल नाही, मी तर काय बघितलं नाही.
दाताला सायदा ते असेल म्हणतेत मालक, पण काय त्यांनी बघितलेली नाही. काय किंमत सांगताय? किंमत काय सांगताय? साठ. बघा, मालकाने साठ हजार किंमत सांगितली आहे. गाव कोणतं आहे? मोबाईल नंबर सांगा तुमचा. मोबाईल नंबर सांगा की. मालकाकडे मोबाईल नाही आहे, तुम्ही बघू शकता.